दुसरे घेतो, त्यामुळे आपल्याला जे अनसिक्युअर वाटतं असं कधी वाटून घेऊ नका. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं म्हणाल ना तेव्हा आपलं असतं. आपलं म्हणा, आपलं म्हणून सगळं करायचं, कधी तुझं माझं करायचंच नाही. तुम्हाला सांग आता नमस्कार, आता शिफ्टिंग चालू आहे आणि आम्ही नवीन घरात जाणार आहोत. इकडे तर ते सगळं शिफ्ट करायचं आहे, शिफ्टिंग चालू आहे, ती तुम्हाला दाखवते सगळं. म्हणजे शिफ्ट म्हटलं म्हणजे जुनं घर शिफ्ट करायचं आहे मला, तर मन शिफ्ट नाही ना करतायत असं झालं आहे. पस्तीस वर्षाची असताना जवळजवळ मी या घरी आले. आज तेवीस वर्ष मी या घरात होते. तर खूपच आठवणी आहेत, म्हणजे सांगताना किंवा बोलताना हे घर शिफ्ट करायचं हे म्हणताना सुद्धा भरून येतं आहे. ठीक आहे, बघा जुनं गेल्याशिवाय नवीन येत नाही. जुन्याची जेव्हा सांगता होते तेव्हा मला काहीच बोलता येत नाही आहे. तर तुम्ही घर बघा माझं सगळं, हे बघा जमा सगळं जमा वगैरे करून ठेवलं आहे, सगळं पॅकिंग करून ठेवलं आहे. मग टेम्पो किंवा आलं की मग आपण हे सगळं न्यायचं आहे. किचनमधले सगळी भांडी आवरत होते, प्रत्येक भांड्यात सगळ्या आठवणी होत्या. बेडरूममध्ये म्हणजे वयाच्या पस्तीसव्या वर्षी म्हणजे असा काही काळ होता की खरोखरच. आणि तेव्हा मी तेव्हा कशा सासूबाई गावी होत्या, मग त्यांचा संसार जो काय होता तो मी आणला इकडे. खास काही मी संसारात बदल नाही केला, थोडं इकडे तिकडे करून चालवलं, पण खूप छान गेले माझे तेवीस वर्ष. या घराने खूप सुख दुःख बघितले, सुखही दिले दुःखही दिले सगळं. सासू सासरे माझे याच घरात गेले, आजाराने गेले, वयाने गेले, असं काही हे नाही. यांचा जीवावरचा आजार तो ह्या वास्तूने सांभाळला, माझा जीवावरचा आजार तो या वास्तूने सांभाळला. या वास्तूने आम्हाला जीवदान दिलं म्हणाल तरी चालेल.
असं खूप यायचं, पण मधीच भरून यायचं कुठेतरी आपलं अस्तित्व. म्हणजे इतक्या दिवस मी स्वतःला तयार म्हणजे प्रिपेअर केलेलं की आपल्याला आता जायचं आहे दुसरीकडे, तेही आपलंच आहे असं समजत. पण काय माहिती असे काही वेळ प्रसंग असं काही व्हायचं की असं वाटायचं की सगळं हरवतंय का, सगळं आपलं जातंय का? नाही नाही, असा कोणी कधी विचार करू नका. सगळं आपलंच असतं. जसं आपलं ते मुलांचं असतं तसं मुलांचं ते आपलं असतं. आता हे मी म्हणते, पण प्रत्येकाने हे समजायला पण हवे, मुलांनी पण आणि आपणही. बाकी मी तुम्हाला दाखवते कशी माझी शिफ्टिंग केली करते वगैरे, काय चालू आहे ते बघा. पण इतका त्रास झाला, तुम्हाला सांगते, इतका त्रास होतोय ना, खूप त्रास. ती सगळी भांडी काढा, ते सगळे साफ करा, ते सगळं पॅकिंग करून ठेवा, खूप त्रास होतो. शिफ्टिंग म्हणजे अगदी मला तर यावेळेला अंगावर काटा आला की म्हटलं खूपच हे आपले कपडे वगैरे, आणि आता हे सगळे नेऊन तिकडे पॅकिंग करायचे, तिकडे आपल्या आपल्या जाग्यावरती लावायचे, म्हणजे कठीणच आहे. शिवाय तिथे आम्हाला थोडं वास्तुशांती करायची आहे, पूजा करायची आहे, म्हणजे खूपच कठीण जाणार आहे सगळं. बघू कसं कसं होतंय, तुम्हाला कसं कसं होतंय ते मी दाखवते, बघा तुम्ही आपली शिफ्टिंग बघूया. ही आपली जुनी रूम, म्हणजे आता जी शिफ्ट करतोय ती, हे बघा हा हॉल आहे. तुम्ही बघितलं असेल नेहमी मी कधी कधी इथे बसूनही व्हिडिओ करते, तुमच्याशी बोलते. हा सगळा माझा हॉल आहे, या सगळ्या माझ्या वस्तू. हे माझं किचन आहे जे मला खूप आवडतं, आवडत होतं, आता ते सोडवायचं आहे मला. हा माझा संसार तेवीस वर्षाचा. हे किचन आहे, हे बेडरूम आहे. हे घर माझं, यात मी छान छान हे किचन जे मी कधी कधी रेसिपी बनवून दाखवते. आता हे सगळं आवरतोय आम्ही, सगळं जमा करते, त्यामुळे असं अस्तव्यस्त झालंय.
हे बघा, इकडून सगळे पॅकिंग चालू आहे. हे बेडरूम, खूप काही आठवणी आहेत इथे, खूप म्हणजे खूपच अगदी प्रत्येक वस्तूत माझ्या आठवणी दडल्यात. अगदी असं वाटतं की जसं इकडे सगळं आवरते तसं तिकडे सगळं बनतंय बघा. इकडचं सगळं बंद करते आणि तिकडे सगळं बनतंय. इकडचा एक एक भाग काढते, जणू असं वाटतंय की मी इकडचा एक एक भाग काढते आणि तिकडे एक एक लावते. इकडचं किचन आवरते आणि तिकडे सजवते. खूप त्रासदायक असतं. आता नवीन रूम पण बनवण्यासाठी मुलं खूप त्रास घेत आहेत. मुलाची खूप दमछाक होते आहे. हे माझं आता खाली झालेलं पूर्ण रूम सगळं आम्ही तिकडे नेलंय. सगळं रूम खाली झालंय. आता आपण तिकडचा रूम बघूया. हा माझा साईबाबांचा फोटो होता. हे बघा, हे दिले. खास शिफ्टिंगवरती का व्हिडिओ करायचं कारण काय, आपण शिफ्ट होतो तर कधी आप म्हणजे आपली आईवडिलां रूम असते आणि ती आपण काढून दुसरी घेतो. त्यामुळे आपल्याला जे अनसिक्युअर वाटतं असं कधी वाटून घेऊ नका. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपलं म्हणाल ना तेव्हा आपलं असतं. आपलं म्हणा, आपलं म्हणून सगळं करायचं. कधी तुझं माझं करायचंच नाही. तुम्हाला सांग, आता तिकडे पण पडदे वगैरे घेतोय, हे घेतोय, सगळं घेतोय. आता त्याच्यात काय आहे, माझ्या मिस्टरांचं थोडं चॉईस म्हणजे त्यांची त्या हे सो थोडी वेगळी आहे. त्यामुळे मुलगा त्यांना सगळं, बाबा तुमच्या रूमचं बघा कसं काय, तुमच्या बेडरूमचं काय आहे ते, कुठला कलर काय आहे ते तुम्ही बघा. मग ते बघताना जेव्हा असं व्हायचं ना की पप्पा तुमच्या रूमचं बघा, ते याचा कलर बघा, ते बघ, ते असं असं वाक्य यायचं ना, तर काय माहिती मग मी ते हळूहळू काही बघायला गेलं की असं वेगळंच वाटायचं की तुमचं नाही, त्यामुळे दुसऱ्या रूमचं बघा, त्या रूमचं बघा असं. पण ते तरी काय म्हणणार, दो तुमच्याच रूमचं म्हणणार ना.
पण ते कुठेतरी असं म्हणायला लागतं. तर माझं सांगायचं हेतू हेच आहे, काही असं मनाला लावून घेऊ नका. सगळं आपलंच असतं. आपलं म्हणा, आपलं म्हणालं की सगळं आपलं होतं. आणि शिफ्ट व्हा, जुन्यातून नव्यात जा. बघितले कशी पॅकिंग चालली, कशी शिफ्टिंगची तयारी चालली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. यातून काही तुम्हाला काही सापडलं तर म्हणजे कसं शिफ्ट करायचं म्हणा किंवा आपलं जुनं सोडून नवीन कसं स्वीकारायचं.